jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगरमध्ये झालेल्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ज्येष्ठ रंगकर्मी प्रवीण कुलकर्णी तथा PD काका यांचा नाट्य परिषदेच्या अहिल्यानगर उपनगर शाखेच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे व संमेलनाध्यक्ष पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते PD Kulkarni यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. चिचोंडी पाटील येथील सरपंच शरद पवार हे नगर जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात गेल्या 4 दिवसांपासून उपोषणाला बसले होते. त्यांनी चिचोंडी पाटील येथील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करा आणि साईनगरमधील केलेले अतिक्रमण त्वरित काढा या मागणीसाठी ते उपोषणाला बसले होते. अखेर खासदार निलेश लंके यांनी जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी BDO यांना त्वरित सांगून दोषींवर कारवाई करावी, तेथील अतिक्रमणे ग्रामपंचायतीकडून काढण्यात यावे असे सांगितले व तसे पत्र दिले. त्यावर त्वरित अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकावर कारवाई करत अतिक्रमण काढण्याचे ग्रामपंचायतला आदेश दिले आहेत व खासदार निलेश लंके यांच्या हस्ते पाणी पिऊन सरपंच शरद पवार यांनी आपले उपोषण सोडले आहे. शेती व्यवसाय अगोदरच अडचणीत असताना रासायनिक खतांच्या किमतीमध्ये 1 जानेवारीपासून वाढ झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यातच अनेक खतांसोबत इतर खतांची लिंकिंग उत्पादक कंपन्यांनी केलेली खत विक्रेते आणि शेतकरी दोघेही आर्थिक कोंडीत सापडले आहे. एकीकडे खतांसोबत लिंकिंग करता येणार नाही असे प्रशासकीय यंत्रणा सांगत असताना दुसरीकडे खत उत्पादक कंपन्या हुशारीने लिंकिंग करत असल्याचे खत विक्रेत्यांनी सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी हा आर्थिक संकटात सापडलेला आहे.
शिक्षकांवर विश्वास नसेल तर राज्यभर वापरली जाणारी बायोमेट्रिक हजेरी लागू करावी. शिक्षकांचा त्यास विरोध नाही, मात्र क्यूआर बाबत सीईओ बैठकीत दिलेला शब्द पाळत नाही, त्यामुळे बुधवारी होणाऱ्या बैठकीमध्ये बहिष्कार टाकत असल्याचे शिक्षक समन्वय समितीचे नेते रावसाहेब रोहोकले गुरुजी यांनी प्रसिद्ध पत्रकातून दिली आहे. दरम्यान या संदर्भात रोहोकले गुरुजी यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली आहे. तर त्यानंतर शिक्षण मंत्री दादा भुसे यांचेही विविध मागण्यांकडे लक्ष वेधल्याचे दिसले. नगरपालिकेने 7 दिवसांपासून दिलेल्या नोटिसाची मुदत संपल्यानंतर आज सकाळी 10:30 वाजता नगरपालिकेचे अतिक्रमण विरोधी विभागाने मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, अतिक्रमण अधिकारी संजय शेळके, नगर अभियंता सूर्यकांत गवळी आदींच्या फौज फाट्यासह बेलापूर रोडपासून रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात लोकांच्या मालमत्तेची नासधूस झाल्याचे दिसून आले. सदर मोहीम राबवताना पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कृषी क्षेत्रातील विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा, या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केले. ॲग्रीस्टॅक योजनेत सहभागी झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमामध्ये मोनिका राजळे या बोलत होत्या. पीएम किसान योजनासारख्या सर्व योजनांचा थेट लाभ या नोंदणीनंतर शेतकऱ्यांना सुलभ पद्धतीने व पारदर्शकपणे मिळणार असल्याचे प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांना आधारप्रमाणे स्वतंत्र नोंदणी क्रमांक असलेले डिजिटल ओळखपत्र मिळणार आहे. शेतकऱ्यांना पतपुरवठा, पीक विमा, विविध योजनांचा लाभ घेताना त्याचा फायदा होईल अशी माहिती प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांनी केली आहे. किसान शेती कार्ड योजनेच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी प्रांताधिकारी चिंचकर यांनी सुपा येथील सेतू केंद्राला अचानक भेट दिली. शेतकरी माहिती संच निर्मिती नोंदणी करताना सेतू चालकांना सॉफ्टवेअरमध्ये काही येणाऱ्या अडचणी प्रांतांनी समजून घेतल्या. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका नेते अलर्ट झाले आहे. इतर पक्षांतील नेत्यांना गळाला लावण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झाले आहे. घारगाव येथील दत्तकृपा कॉलेजवर नुकतीच एक बैठक पार पडली. तालुकाध्यक्ष भगवानराव पाचपुते, सभापती बाळासाहेब नाहटा, दत्तात्रय पानसरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निवडक कार्यकर्त्यांची ही बैठक झाली.
तालुक्यातील हिंगणी येथील आदिवासी बांधवांना दैनंदिन उपजीविकेसाठी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी शासन स्तरावर प्रयत्न करून जमिनी मिळवून दिल्या होत्या. मात्र त्यावर पोट खराबा उल्लेख असल्याने या आदिवासी बांधवांना कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळवण्यात अडचणी येत होत्या. त्यासाठी कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी या समस्येचा पाठपुरवठा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने प्रयत्न करून हा प्रश्न मार्गी लावलाय. याबद्दल सर्व आदिवासी बांधवांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांचे आभार मानले. श्रीरामपूर परळी या बहुप्रतीक्षित रेल्वे मार्गाला येत्या अधिवेशनात मंजुरी मिळणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तब्बल 104 वर्ष प्रलंबित असलेल्या या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण पूर्ण होऊन अहवाल जून 2022 सालामध्ये केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे मंजुरीस पाठवला आहे. त्यामुळे येत्या बजेटमध्ये या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. जुलै महिन्यामध्ये झालेल्या पावसाळी अधिवेशनात खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी या रेल्वे मार्गाचा प्रश्न संसदेत उपस्थित केला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.